अवैधरित्या तलवार बाळगून दहशत निर्माण करणारा इसम वैदुवाडी ahmednagar येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलाय. अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा पथक जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्र आणि हत्याराबाबत माहिती घेत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली. सनी शिंदे राहणार वैदुवाडी ahmednagar हा त्याच्या जवळ विनापरवाना धारदार तलवार घेऊन फिरत आहे, आता गेल्यास आढळून येईल अशी माहिती मिळाल्याने संबंधित माहिती पोलीस निरीक्षक आहेर यांनी पथकास कळवत संबंधित ठिकाणी जाऊन कारवाईच्या सूचना दिल्या. त्यावर पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करत सनी शिंदे याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं आणि त्याला पोलीस पथकाची ओळख सांगत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 1000 रुपये किमतीची एक धारदार तलवार आढळून आल्याने त्याच्या विरुद्ध police head constable Sandeep Pawar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत. तर संबंधित कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग हरीश खेडकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, Ahmednagar.